Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे बाग पूर्ण तुम्हाला
हा तोडायचंच होतं, काढूनच टाका, उपटून टाकायचं,
उपटून टाकायच्या तयारीत होतो.
त्या हिशोबाने तुम्ही तारकाठी काढून टाकली, सगळी तयारी झाली.
काढून टाकले. ते वाटतच नव्हते की हा बाग सक्सेस होईल म्हणून.
काढून टाकण्याची जी बाग आहे आज जर तो आपण त्याला 100पेक्षा जास्त सेटिंग जर रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टच्या माध्यमातून करू शकतो तर आपण काही पण शेतीमध्ये साध्य करू शकतो.
काही करू शकतो.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विजय कानवडे. श्री साई कृषी सेवा केंद्र या फर्मच्या माध्यमातून आपण रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्टचे आपण सर्व्हिस आणि गायडन्स शेतकऱ्यांना करत असतो. तर आज आपण साकूर भागातील संगमनेर तालुक्यातील जे साकूर गाव आहे या गावामध्ये आपण जे प्रयोगशील शेतकरी अनिल तोंडे आणि
संतोष.
संतोष भाऊ तोंडे, तर त्यांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे. तर आता त्यांची जी बाग आहे, ही डाळिंबाची जी बाग आहे त्यांनी किती वर्षाची झाड आहे सर आपली?
हे 4 वर्षाचे.
हे 4 वर्षाच्या.
4 वर्षाची झाड आहे, म्हणजे नवीन झाड आहे.
नवीन झाड.
हो.
आता याची तारकाठी नाही, याची पार्श्वभूमी काय आहे मला सांगा, याची पार्श्वभूमी.
साहेब असं आहे.
पहिल्या वर्षी याच्यामध्ये डायरेक्ट तेल आलता,
हम्म हम्म
हां
त्यामुळं फार मन राहिलं नव्हतं, मनस्थिती.
बरं,
हम्म
दुसऱ्या वर्षी धरला, त्याच्यात बी म्हणजे मनस्थिती नव्हती, पण तिसऱ्या वर्षी मग जरा तुमचं प्रॉडक्ट थोडं वापरलं, त्यामुळं जरा रिझल्ट जाणवला बऱ्यापैकी.
बरोबर आहे. आता बरोबर नाही, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही सोडून द्यायची म्हणजे तुम्हाला ही उपटायची बाग आहे, म्हणजे याची तुम्ही तारकाठी ऑलरेडी काढून टाकलेली.
नाही नाही, तुम्हाला सांगतो ना, हे पूर्ण जे वावर होतं ना, इकडे दाखव ना साहेब, हे जे पूर्ण होतं ना, हे ते कांदे लावलेले, टोटल बाग होता.
हां बर बर
म्हणजे पहिल्या वर्षी काय झालं का आपण धरला, फळंही भरपूर आले, सगळं झालं, पण टोटल झाडांना तेले आला.
बर, अच्छा.
म्हणजे तेल्याने पूर्ण जेवढं आलेलं होतं तेवढंही घेऊन गेला.
आता सर आपण जर
70% जवळ
आणि
परिस्थिती
तेलाने गेले.
मागच्या वर्षी तर धरलाच नाही त्याच्यामुळं तेल्यामुळं.
बघितली ना सर, सर इकडून या, आपण खोडावरती आता इथं आहे ना, प्रत्यक्ष खोडावरती आपल्याला तेल दिसेल बघा, हे खोडावरती तेल आहे दिसतोय आपल्याला बघा वाळलेल्या
हां. आता बी तेलेचे आहे ना, ते पूर्ण खोडच तर तेलेचं आहे.
हे बघ, हे बघ तेलाचंच आहे, हे बी.
स्वरूपामध्ये. हा
बाग म्हणजे धरलाय म्हणून धरलाय. आता हा धरला हो, म्हणजे असं वाटत होतं का आता याला ना काढूनच टाकायचं, पण तार काठी ठेवलेलीच नाही त्याला.
अच्छा सर, ज्यावेळेस आता म्हणजे या प्लॉटसाठी आपण रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट आता वापरलेले, बरोबर आहे.
हो
आणि आता जी परिस्थिती दिसते सरासरी झाडाला आपल्याला 100 फळांच्या वरती लोड आहे, बरोबर आहे, म्हणजे पूर्ण सेट झालेले आणि अजून 25-30% फ्लावरिंग आपली चालू आहे.
हो हो हो, 100% आहे आहे, सेट झाले, चालू आहे,
आणि आता जी आपण काळोखी बघतोय झाडांमध्ये, तर झाड धरण्याच्या आधीची परिस्थिती कशी होती?
ग्रोथ आहे चांगली. धरण्याच्या आधी परिस्थिती अशी होती का आता आपण उगाचच खर्च करतोय असं वाटायचं मला का.
बर बर
आणि निम्मा बाग तर मी काढूनच टाकला, मी त्याच्यामुळे कांदे केले आणि निम्मा ठेवू म्हटलं, जमलं तर ठीक, राहिलं तर नाही तर मग काढून टाकू.
बर बरोबर.
त्याच्यासाठी काय केलं, ही तारही काढून टाकली, म्हणजे पुढची तयारी, झाडं काढण्याची तयारी, म्हणजे नंतर आपल्याला तार काढावंच लागेल, काठ्या काढावंच लागतील, म्हणजे कार्य वगैरे ते काढावंच लागणार आहे.
बर बर बर, अच्छा.
आणि त्यामुळं मग पुढचा ताण वाचवण्यासाठी अगोदरच काढून ठेवली.
म्हणजे झाडं म्हणजे बाग पूर्ण तुम्हाला
हा तोडायचंच होतं, काढूनच टाका, उपटून टाकायचे,
उपटून टाकायच्या तयारीत तो.
त्या हिशोबाने तुम्ही तारकाठी काढून टाकली, सगळी तयारी झाली.
काढून टाकले.
पण ज्यावेळेस तुम्ही आता रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरले, एक महिना झालेला आहे आपल्याला चालू करून, त्यावेळेस आपण रूट मॅजिक, बायोसमृद्धी, बायोसृष्टी असे 2 डोस दिलेले आणि आपली जी आपण ऑर्गॅनिक स्लरी जीवाणूंची तयार केली त्यातून पण आपले प्रॉडक्ट नियमितपणे चालू आहे.
आणि जमलं तर पाहू म्हटलं. हा हो हा हो, 2 डोस दिलेले. हो,
तर याच्यामध्ये तुम्हाला एक महिन्यात असा काय बदल जाणवला? आता तारकाठी, आता झाड काढायचे का बुवा असं सांगा.
असं वाटतं की याच्यावर तेलच नाही आणि येणारही नाही असं कॉन्फिडन्स वाटतोय असा.
<laughs> अच्छा, कशामुळे आला कॉन्फिडन्स तुम्हाला?
म्हणजे या झाडांची चमक, शायनिंग सगळी वाढून गेली. असं झाडच सांगतंय का
रामा
नाही,
माझ्यावर काय आजार येणार नाही आता.
ॲग्रोचं
असं तुम्ही काय वापरलं अनिल भाऊ? तुम्ही असं काय वापरलं काय तुम्हाला कॉन्फिडन्स काय आलाय का परत तुम्हाला
हेच आता हे जे बायो समृद्ध म्हणजे
म्हणजे तुमची प्रॉडक्ट
तारकाठी करायची?
हां
रामा ॲग्रोची प्रॉडक्ट तुमची ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी ही आम्ही ड्रीप मधून सोडले, त्यामुळे फळाची चमक, फळाची साईज, ग्रोथ याच्यामध्ये बी बराचसा
बरोबर.
हे पहा ना आता हा जो फळाचा स्ट्रोक आहे पहा बरं, तोच सांगून जातोय की फळ काय साईजचं होणार आहे.
फरक जाणवला.
बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? हा जो स्ट्रोक आहे
आणि
सर्वात महत्वाचं काय आहे, तुम्ही <laughs> म्हणजे जी तुम्ही डेअरिंग केली, म्हणजे डाळिंबाचे सर्वात दोन महत्वाचे सध्या शत्रू आहे मररोग आणि तेल आहे.
बरोबर आहे. हा मरला नाही आम्ही घाबरत, पण तेलाला नाही घाबरत.
आणि
<laughs> मर एक दोन झाडं घेऊन जाईन,
पण जो बागेला आधी आहे, म्हणजे आजची जी काळोखी
हो, पण
त्याला अख्खं घेऊन
दिसते
त्याला त्याला
जातो,
का हो?
अख्खा प्लॉट संपला.
त्याला अख्खं.
म्हणजे आज आपल्याला जी काळोखी दिसते याच्या कितीतरी पट पिवळेपणा बागेला होता.
अहो पण ते वाटतच नव्हते की हा बाग सक्सेस होईल म्हणून.
मग आता मला सांगा, आता तारकाठी म्हणजे आता झाड काढायची का?
नाही आता आता शक्य नाही, आता उलट तारकाटी करायची परत. आता <laughs> तारकाटी 100% करावंच लागणार आहे आता, पर्यायच नाही.
बरोबर आहे. म्हणजे काढून टाकण्याच्या मनस्थितीत असलेली बागेला तुम्ही पुन्हा रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरून जीवनदान दिलेले आणि तुम्हाला पण कॉन्फिडन्स आलेला आहे की बाग आता 100% सक्सेस होणार.
तो त्रास झालेला चालन. जीवनदान दिलं. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगला राहीन बाग.
चांगलं राहील.
अच्छा, मग आता जे तुमचं जे शेजारी तुम्ही काढून टाकले होते तिथं नवीन झाडं लावण्याची कॉन्फिडन्स आला का तुम्हाला?
थोडक्यात
हा लावू शकतो ना मी. <laughs> हे जर उत्पन्न मिळालं का लगेच तिथं टेकूनच देणार झाडाला.
अच्छा, बरं.
<laughs>
आत्ताच्या कंडिशनला
ते नसते काढले तर बरं झालं असतं असं वाटतं का आता?
हा ते नसते असं वाटलं, आमची चर्चा होती दर दिवस, <laughs> ते नसते काढले, ते आरक्ताची झाडं होती, निम्मे आरक्त होती.
अच्छा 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 अच्छा. सरासरी सर, मग आता तुम्ही इतर जे शेतकरी मित्र आहे जे वैतागलेले डाळिंबाला, म्हणजे कशामुळं काय काय करत असतील ते ज्यामुळे ते इतक्या तोट्यामध्ये?
रासायनिक माझा अंदाज आहे का जेवढं आपण आहे ना रासायनिक खतांचा जेवढा वापर करणार तेवढं झाड आहे ना ट्रेसमध्ये जातं आणि देतं भरपूर,
ट्रेसमध्ये जात,
बरोबर
पण पुढच्या वेळेस त्याच्यात स्टोरेज राहत नाही.
बरोबर.
ताकद जमून जात,
ताकद जी कमी झाली
आता आपण
ताकद
काय ऑटोमॅटिक आजार रोग, जसं मानवाचं आहे तसंच हे झाडांचं, तो जीवच आहे एक.
बरोबर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फार महत्त्वाची गोष्ट आहे की मार्केटमध्ये इतक्या प्रकारचे औषध आहे, म्हणजे केमिकलमध्ये आपल्याला कितीतरी ऑप्शन आहे, भरपूर प्रकारचे आपल्याला वॉटर सोल्युबलच्या ग्रेड आहे.
हा आहे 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 भरपूर भरपूर कंपन्या आल्यात मार्केटमध्ये. आहे ना आहे ना.
मग जर इतकं जर आपल्याकडे तंत्रज्ञान आहे सध्या शेतीमध्ये, तर मग प्रत्येकाच्या शेतीमध्ये क्रांती घडायला पाहिजे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळायला पाहिजे, त्यानंतर झाडांमध्ये सुद्धा आपल्याला चांगली ग्रोथ यायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही आपल्याला.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म. नाही ना.
पण तुम्ही हे जे प्रॉडक्ट वापरताय हे सगळे जमिनीला अनुकूल असणारे प्रॉडक्ट आहे, मातीला कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि रिझल्ट 100%.
हम्म, हम्म. हो.
म्हणजे काढून टाकण्याची जी बाग आहे आज जर तो आपण त्याला 100पेक्षा जास्त सेटिंग जर रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टच्या माध्यमातून करू शकतो तर आपण काही पण शेतीमध्ये साध्य करू शकतो.
हम्म, हम्म. काही करू शकतो.
कारण कंपनीचं ब्रीद वाक्यच आहे की शेती तुमची आणि खात्री आमची. आता आपण जे तुमचे 1400 झाडं तुम्ही नवीन लावलेले त्याला तर तुमचा पहिल्यापासून वापर चालू आहे, बरोबर आहे.
खात्री आमची. हम्म. हो हो हो.
तर तुम्ही समाधानी आहे का सर? आता जे तुम्हाला म्हणजे माहिती मिळाली त्यानंतर तुम्हाला जी आता सर्व्हिस मिळते आणि जे तुम्ही रामा ॲग्रोटेकचे जे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरताय याच्याविषयी तुमचं एक मनोगत सांगा.
हो. म्हणजे पूर्वी आम्ही म्हणजे रासायनिक खताचं म्हणजे जास्त रासायनिक खतावरच भर राहायचा आणि केमिकलयुक्त औषधं थोडक्यात बाजारात भरपूर कंपन्या आलेल्या आहेत.
बरं बरं.
पण आता आम्ही एक ओळखलं का रासायनिक खत आणि जे केमिकलयुक्त औषधं आहेत त्या औषधांची एक त्याच्यावर एक साई तयार होते, लेअर तयार होतो आणि त्याच्या पेशी, झाडाच्या पेशी खराब होऊन जाते आणि झाडात
आता याच झाडावरती, बरोबर, आता याच झाडावरती सर एकदम चांगलं उदाहरण आपल्याला जर बघायचं झालं तर बघा आपण ह्या झाडावरती सर इथं फोकस करा.
हम्म
पहिले असे झाड होते आपली, ही कंडिशन बघा जुनी, ही पिवळी झालेली झाड आहे आपली, बरोबर आहे, पिवळेपणा आला होता.
हम्म.
आणि ह्याच्याच बॅक साईडला या तुम्ही ह्या ज्या नवीन काड्या डेव्हलप झालेल्या आहे याच्या काडीचा स्ट्रोक बघा तुम्ही, म्हणजे त्याची कॅनोपी बघा, त्याचे काटे बघा आणि ते झाडाची कंडिशन बघा किती बदल झालेला आहे.
हां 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 हा, नवीन काढ्या लय मोठा फरक आहे. हो, लय मोठा फरक आहे.
आणि तुम्हाला हे रिझल्ट मिळायला किती दिवस लागले?
लय दिवसही नाही हो, लय महिन्याच्या
महिन्यात.
10-15 दिवस
15 एक दिवसात ओके झालं.
15
ते तुमचे
15.
दिवसातच तुम्हाला.
ज्ञानशक्ती बाहेर सुट्टी खालून सोडली, 10 दिवसात रिझल्ट येऊन गेले.
आणि सगळ्यात महत्वाचं आहे ना, सगळ्यात महत्वाचं आपले जे प्रोडक्ट आहे ना साहेब, याच्यामुळे काय होतं, झाडाची पांढरी मुळी ही कंटिन्यू चालू राहते.
हा, अच्छा
झाड काळोखीमध्ये राहते.
झाडाची पांढरी मुळी चालू असली ना, झाडाचं अन्न उचलणारं काम काय करते, पांढरी मुळी काम करते.
अच्छा, बरोबर
झाडात सगळ्यात महत्वाचं काय, मुळी आणि पान या दोन गोष्टी सांभाळल्या.
हा, अन्न उचलायचं काम पांढरे, हा मुळी आणि पान. पानापासून सूर्य प्रकाश संश्लेषण क्रिया होते आणि मुळी अन्न द्रव्य उचलण्याचं काम करते खाल्लं जमिनीमधलं.
बरोबर. ओके सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हम्म.
आणि तुम्ही इतर शेतकरी मित्रांसोबत जे आपला व्हिडिओ बघणार आहेत, जो तुम्हाला आलेला जो अनुभव आहे, तुम्ही जे प्रॉडक्ट वापरले त्याचा प्रत्यक्ष आता तुमचा हा मर रोग आणि म्हणजे जास्त तेलाचा अटॅक असलेला प्लॉट आहे, जो तुम्ही काढून टाकण्याची जी हा म्हणजे जी तुमची मानसिकता होती काढून टाकण्याची, आज तुम्ही परत बाग रिकव्हरी करण्यावर आलेले, परत तुम्हाला तारकाटी करायची आणि नवीन याचं शेड्यूल परत कंटिन्यू चालू करायचे.
आहे ना, आहे ना. जास्त म्हणजे 100% सर, 100% तेल होता याच्यावर. हो हो, हा हा.
तर ही जे तुमचा अनुभव तुम्ही इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर केला तर त्याबद्दल रामा ॲग्रोटेक परिवारातर्फे तुम्ही म्हणजे तुमचे धन्यवाद आणि आभार.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
राम.
तुमचे बी धन्यवाद. <laughs>
रामकृष्ण हरी.